रामकृष्ण हरी. सर्व वारकऱ्यांना नमस्कार. पहा, माऊलींनी ज्ञानोबारायांनी pasayadan जे लिहिलेलं आहे, dnyaneshwari च्या शेवटच्या ज्या ओव्या आहे pasayadan रूपामध्ये, ज्यामध्ये विश्वाचं कल्याण हो आणि जगतामध्ये जे अराजकता माजलेली आहे ते दूर हो, यासाठी काही मागणी माऊलींनी निवृत्ती राया पुढे मांडलेली आहे. आणि त्याचे जे मूळ आहे ना ते वेदामध्ये सुद्धा सापडलेले आहे. पहा, ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात एकशे एक्क्याण्णव्या सुक्तामध्ये, जे ऋग्वेदाचे सर्वात आखरीचे सुक्त आहे, त्याचे ऋषी जे आहेत ते अंगिरस ऋषी आहे. आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे, त्याला संज्ञान सुक्त असं म्हणतात. आणि ज्याचा छंद त्रिष्टुप आहे, त्यामध्ये माऊली ज्ञानोबारायांसारखीच मागणी देवापुढे मांडलेली आहे. तर त्या त्यामध्ये म्हणतात, संसमिध्यु वसे ऋषन्नग्ने विश्वान्यर्य इळस्पदे समिध्यसे सनो वसुन्याभर समगच्छध्वं संवदध्वं संवो मनांसी जाणता देवा भागम यथा पूर्वे संजानाना उपासते. अर्थात ते म्हणतात की आप परस्पर एक होकर रहें, परस्पर मिलकर प्रेम से वार्तालाप करें. अर्थात सर्व लोक सर्वांनी प्रेमाने एकामेकांसोबत सोबत व्यवहार करायचा, समानतेचे व्यवहार हो. आणि माऊलींनी त्याच प्रकारे आपल्या पसायदानामध्ये पहा, सुरुवातीच्या ज्या ओव्या मी म्हणतो, आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. तर पवल्या पहिल्या ओवीमध्ये म्हणतात पसायदानाच्या माऊली की हे विश्वात्मक देवा गुरुराया, तुम्ही माझ्या वाघयज्ञाने संतुष्ट व्हावे आणि आता मला तुम्ही प्रसन्न होऊन प्रसाददान द्या. आणि त्यामध्ये मागणी करतात माऊली की जे खळांची व्यंकटी सांडो तया सं तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्री जीवाची. अर्थात खळांची व्यंकटी अर्थात दुर्जनपणा दूर हो, त्यांची प्रवृत्ती सत्कर्माकडे हो आणि भूतांमध्ये परस्पर मैत्र हो, मैत्र जीवाचे. त्याचप्रकारे जे संज्ञान सूक्त जसे ऋग्वेदामध्ये आलेले आहे तसेच एक संज्ञान सूक्त अथर्ववेदाच्या तिसऱ्या कांडात तिसऱ्या सूक्तामध्ये आलेले आहे, तिसव्या सूक्तात. आणि त्याचे ऋषी अथर्वा ऋषी आहे, देवता चंद्रमा आहे. त्यामध्ये सुद्धा असेच. आणि हे आखरी जे सूक्त आहे अथर्ववेदाचे त्यामध्ये सांगितलेलं आहे, सहृदयं सामनस्यं विद्वेषं कृणोमि वः अन्यो अन्यमभि हर्यत वत्सं जातमिवाग्न्या अनुव्रतः पितुः पुत्रो मात्रा भवतु सन्मनः जायापत्ये मधुमतीं वाचं वदतु सन्ति वा. अर्थात मैं स्वतः आप सबके मध्य में विद्वेष को हटाकर मैं सहृदयता समनस्कता का प्रचार करता हूँ. उसी प्रकार आप सब एक दूसरे से प्रेम करें. कशा प्रकारे? तर ज्याप्रमाणे गाय आपल्या मुलाशी प्रेम करते त्याप्रमाणे सगळेजण परस्परामध्ये प्रेम करो. आणि माऊलीसुद्धा हेच म्हणतात, पहा भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. पहा किती छान सांगितलेलं आहे. अर्थात पसायदान हे ज्याप्रमाणे ऋग्वेदाचे किंवा अथर्ववेद किंवा चार वेदातील जे मंत्र आहे त्यावर आधारितच माऊली आहे, varkari परंपरा आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. पहा माऊली ती तिसऱ्या ओवीमध्ये म्हणते, दुरितांचे तिमिर जावू विश्वस्त धर्म सूर्ये पाहू जो जे वांछिल तो ते लाहू प्राणीजात वर्षते सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांचे मांदियाडी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. दुरितांचे तिमिर जावो अर्थात जो अंधकार रूपी तिमिर आहे, दुष्ट प्रवृत्ती, ते दूर हो मनुष्यातील आणि विश्वसधर्म सूर्य पाहू आणि विश्वसधर्मरूपी सूर्याला पाहू. जो जे वांछिल तो ते लाहो, ज्याची जे इच्छा आहे, ज्या प्राणीजाताची जे इच्छा आहे मनुष्याची किंवा भूतमात्राची, ते त्याला प्राप्त हो, तो ते लाहो प्राणीजात. वेदामध्ये सुद्धा हे जे माऊलीने जे सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे वेदामध्ये सुद्धा आलेले आहे. पहा, येन देवा न वियन्ति नोचो विद्विषते मिथः तत्कृण्मो ब्रह्मवो गृहे संज्ञानं पुरुषेभ्यः. अर्थात यामध्ये म्हटलेलं आहे, ज्याप्रमाणे देवता एक दुसऱ्यापासून वेगळे नाहीत आणि स्वतःमध्ये ते द्वेष करीत नाही, त्याचप्रमाणे ज्ञान सर्वांच्या परिवारांमध्ये स्थापित हो, सर्व पुरुषांमध्ये परस्पर समानता येवो. माऊलींनी ते सांगितलं आहे. वर्षात सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. इथे म्हणलेलं आहे की ज्ञान मिळावं परिवारांना, आणि माऊली म्हणतात ईश्वरनिष्ठांची मांदियाळी भेटो तया भूता, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. अनवरत सतत नित्य अशी ईश्वरनिष्ठ संतांची मांदियाळी ह्या भूतलावर स्थित स्थिर जे भूत अर्थात मनुष्य प्राणी मात्र आहे त्यांना मिळावी, अर्थात संतांची सज्ज संगती व्हावी. आणि संत हे काय चालते बोलते ज्ञानाचे भंडार आहे. म्हणून हा श्लोक मंत्र आणि माऊलीची ओवी हे मिळती जुळती आहे. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. माऊली म्हणतात चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. ते संत कसे आहे तर चालते बोलते कल्पतरूचे बगीचे आहे. चेतना चिंतामणीचे गाव अर्थात चिंतामणी चेतनारूपी चिंतामणीचे गाव आहेत. चिंतामणी दगड पडलेला आहे मार्गावर, तो सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. कल्पतरू सुद्धा तसाच आहे. बोलती जे अर्णव पियुषाचे आणि अमृतरूपी चालते बोलते सागर, ते म्हणजे संत आहे. संत कसे आहे? चंद्रमेजा लांछन मार्तंड जेता पहिन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. ते म्हणतात की जो चंद्रमा आहे पण कसा आहे तर अलांछन रहित, अमावस्या रहित आहे. मार्तंड जे तापहीन, जो सूर्य आहे तो तापहीन आहे, अर्थात तो सूर्यासारखा आहे संत, पण कोणाला तापवून कुडकुडून मारत नाही. ते सर्वाही सदा सज्जन, ते संतजन, त्या प्रकारचे संतजन सर्व सदा सज्जन सोयरे होतो, सर्वांना सोयरे हो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ती लोकी भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि सर्व लोक सर्व सुखी हो आणि आदिपुरुषाला अखंडित भजत राहो. आणि याच प्रकारे याच्यामध्ये आलेलं आहे वेदामध्ये की पहा, समानीव आकुती समाना हृदयानिव समानमस्तु वो मनो यथाव सुसहा सती. ते म्हणतात समानीव आकुती, सर्वांचे संकल्प एक समान हो, अर्थात मनात जे संकल्प उठतात ते सर्वांचे सारखे हो, सर्वांचे हृदय एकसारखे हो. पहा, समाना हृदयानी वा. आणि समान हृदय केव्हा होईल? जेव्हा सर्व आनंदाची सर्वांना प्राप्ती होईल किंवा प्राप्तीची इच्छा होईल तेव्हा. ते प्राप्ती कशामुळे होते? तर संतांच्या सद संगतीने. आणि पहा, सर्वांचे हृदय एकसारखे हो, सर्वांचे कार्य परस्पर पूर्ण रूपात संघटित हो, हेच भूता परस्परी पडो मैत्र जीवाचे. अर्थात जे माऊलींनी आपल्या पसायदानामध्ये सांगितलेलं आहे ते वेद वेदाला अनुसरूनच सांगितलं. अर्थात जे वेदांनी आपल्या रचनेमध्ये जो क्रम ठेवला तो माऊलीला मान्य आहे. जे लोक म्हणतात की varkari संप्रदाय, माऊली, सर्व संतजन वेदाच्या विरुद्ध वागतात, हे खरोखर गलत आहे. कारण की जे वेदात आलेलं आहे त्याला सरळ साध्या सोप्या भाषेत आणि त्याच्यापेक्षाही चांगल्या भाषेत माऊलींनी आपल्या पसायदानामध्ये सांगितलेलं आहे किंवा दुसऱ्या संतांनी आपल्या काव्यांमध्ये सांगितलेलं आहे. पहा, इथे एक श्लोक आलेला आहे, ओवी हे मंत्र आलेला आहे अथर्ववेदात. मा भ्राता भ्रातरम द्विक्षन्मा स्वसारमुत्ससा सम्यंच सव्रता भूत्वा वाचम वदत भद्रया. अर्थात भाऊ भाऊ परस्परांमध्ये द्वेष न करू, तेच दुरितांचे तिमिर जाओ. पहा, आणि बहन बहन के साथ ईर्षा न रखे, अर्थात बहिणीसोबत बहीण हे ईर्षा द्वेष न करू. आणि सम्यंच सव्रता भूत्वा, तुम्ही सगळे एकमत आणि समान व्रतवाले बनून मधुरवाणीचा प्रयोग करावा. पा वाचम वदता भद्रया, भद्रया अर्थात मधुरवाणी, त्याचा सर्वांनी स्वीकार करावा, त्यामुळेच सर्वांचं कल्याण होईल. आणि हे कशाने लाभते? तर संतांच्या संग संगतीने. आणि ग्रंथोपजीवीये विशेष लोकीये दृष्टा दृष्ट विजये होवावेजी. या हा जो ग्रंथ जो मी रचलेला आहे, माऊली म्हणतात विशेषी लोकीये दृष्टा दृष्ट विजय होवावेजी, याद्वारे दृष्टा अदृष्ट याच्यावर लोकांनी विजय मिळवावा.
अर्थात जो याचे अध्ययन अध्यापन वाचन पठन करेल, जो याच्यावर श्रद्धा ठेवेल, त्याची दृष्टादृष्ट लोकावर विजय हो अशी मागणी करतात आपल्या गुरुपुढे. तर दृष्टादृष्ट विजय काय आहे? तर दृष्ट अर्थात जो नामरूपात्मक जगत संसार आपल्याला दिसत आहे हा एक, आणि एक स्वर्ग अष्टा अर्थात आपण इहलोक परलोक हेच दृष्ट अदृष्ट आहे. अदृष्ट स्वर्ग आहे ते दिसत नाही पण ते आहे, म्हणून दृष्टादृष्ट विजय होवावेची, त्यांच्यावर विजय प्राप्त हो. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसाव, येणेवरे ज्ञान देवो सुखिया जाला. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानोबाराय ज्ञानोबारायांनी जी मागणी केलेली आहे पसायदानात त्यावर निवृत्तीनाथ महाराज खुश झाले आणि म्हणतात हा होईल दान पसाव. अर्जुन ज्ञानोबाराय तुम्ही जे आम्हाला माग मागितले ते पूर्ण हो, तुमची इच्छा पूर्ण हो असे सांगितलेले आहे. आणि यावर आणि ज्ञानोबाराय म्हणतात मी सुखी झालो, सुखिया झाला, येणेवर ज्ञानदेव सुखिया झाला. पहा किती छान माऊलींनी आपल्या पसायदानामध्ये विश्वात एकात्मता साधून दिली आहे. चला कल्पतरूचे आरो दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सुधर्म सूर्य पाहू, सुधर्मरूपी सूर्याकडे जगाने पाहावं, ज्याची जे इच्छा आहे त्यांना ते मिळावं. हे किती छान सांगितलेलं आहे. आणि जे हे संज्ञान सुक्त आहे यामध्ये असेच सांगितलेलं आहे, काही आदर्श शिकविण्यात आलेले आहे इथे सुद्धा. अनुव्रतः पितुः पुत्रो मात्रा भवतु सन्मनः जाया पत्ये मधुमतीं वाचम वदतु संतिवा. अर्थात पुत्र आपल्या बापाची बापाच्या व्रताचे पालन करणारा हो, माताच्या आज्ञाकारी हो, आणि पत्नी जे आहे ते आपल्या पतीचे जो नवरा आहे त्या त्यांच्यासोबत शांतियुक्त मधुरवाणीने बोलणारी हो. पहा, मी तर म्हणतो वेदामध्ये फक्त परिवाराची आणि काही विशिष्ट गोष्टींचीच एकात्मता साधली गेलेली आहे या सुक्तांमध्ये. पण पहा, माऊलींनी सर्व जगाची एकात्मता साधून दिली आहे. वेदाच्या या सुक्तामध्ये मात्र परिवार आणि काही विशिष्ट असे मंडळी यांचेच सामंजस्य साधलेले दिसते. पण माऊली उदार आहे, म्हणून इथे कल्पतरू आहे. चला कल्पतरूंचे आरव उदार आहे म्हणून सर्वांची इच्छा कल्पतरूप्रमाणे पूर्ण होईल. चं चिंतामणीचे गाव, चेतना चिंतामणीचे गाव, इथे चिंतामणी आहे. पावलो पावली जिथे पाऊल टाकायचं तिथे माऊलीच्या इथे चिंतामणी रूपी दगड आहे. सर्व इच्छा पूर्ण होतीलच, चिंता सर्व जाईल मनातील. आणि इथेच काय तुकोबाराय माऊलीचे वर्णन करतात, काय म्हणतात तर आपण जो जयाचे द्वारी सोन्याच्या पिंपळ वगैरे वाचतो तर त्यामध्ये तिसरा जो चरण आहे, तिसरे चरण, त्यामध्ये म्हणतात तर जयाने घातली मुक्तीची गवादी, मेळविली मांदी वैष्णवाची. पहा, अरे इथे मुक्तीच्या पंगती बसलेल्या आहे, जो इथे बसला त्याला मुक्ती मिळतेच. पहा, अशा प्रकारे माऊली उदार आहे, कारण ते माय आहे सर्वांची, तर ते सर्वांचे कल्याण करू. येथपर्यंत मी बोलून आपली वाणी थांबवतो. सर्वांनी या बोलण्याकडे लक्ष द्यावे आणि वेदाचे जे गूढार्थ आहे ते माऊलीने आपल्याला कसे साधून दिले हे लक्षात घ्यावे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानराजार्पणमस्तु.